मित्रांनो, आजची गोष्ट नाशिकला राहणाऱ्या रवींद्रची आहे, जो व्यवसायाने एक ट्रक चालक आहे. चला तर मग आता ही गोष्ट आपण रवींद्रच्या दृष्टिकोनातून ऐकूया. मित्रांनो, माझं नाव रवींद्र आहे आणि गेली बारा वर्ष मी ट्रक चालवण्याचे काम करत आहे. या काळात ट्रक चालवताना माझ्यासोबत अनेक भयावह घटना घडल्या, पण आज मी तुम्हाला ज्या प्रसंगाबद्दल सांगणार आहे तो ऐकल्यानंतर तुम्हाला जाणवेल की ट्रक चालवण्याचे काम किती धोकादायक आणि भीतीदायक असते ते. ही गोष्ट त्या वेळेची आहे जेव्हा मी नाशिकच्या एका फॅक्टरीत ट्रक चालक म्हणून काम करत होतो. जेव्हा मी माझ्या आयुष्यात प्रथमच ट्रक चालवण्यास सुरुवात केली तेव्हा सुरुवातीचे चार पाच वर्ष मी फक्त दिवसा ट्रक चालवत असे, पण हळूहळू माझ्या मनात पैशांची लालसा वाढू लागली. त्यामुळे काही वर्षानंतर मी रात्रीच्याही वेळी ट्रक चालवण्यास सुरुवात केली, कारण जर दिवसभरात एका डिलिव्हरीच्या ऐवजी दोन डिलिव्हरी केल्या तर चांगले दुप्पट पैसे मिळत होते. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन मी आता रात्रीही ट्रक चालवू लागलो होतो. सुरुवातीला सगळं काही ठीक चालू होतं, पण काही महिन्यानंतर एकदा माझ्यासोबत अशी घटना घडली ज्यामुळे मी काही दिवसांसाठी ट्रक चालवण्याचे काम सोडून दिले होते. प्रत्यक्षात दिवसा मी एकटाच ट्रक चालवत असे, पण रात्रीच्या वेळी जेव्हा मी मालाची डिलिव्हरी करायला जात असे तेव्हा फॅक्टरीचे मालक नेहमी माझ्यासोबत एक खलासी पाठवत असत. जेव्हा मी पहिल्यांदा रात्री माझ्या ट्रकने सामानाची डिलिव्हरी करायला निघालो होतो तेव्हा फॅक्टरीच्या मालकाने सूरज नावाच्या माणसाला माझ्यासोबत खलासी म्हणून पाठवलं होतं. त्या दिवशी माझी सूरजची फारशी काही चर्चा झाली नाही, कारण डिलिव्हरी करायचे ठिकाण जास्त लांब नव्हते. म्हणूनच आम्ही पटकन सामानाची डिलिव्हरी करून पुन्हा फॅक्टरीत परत आलो. पण त्यानंतर जेव्हा केव्हाही मी रात्रीच्या वेळी सामानाची डिलिव्हरी करायला जायचो तेव्हा बहुतांश वेळा फॅक्टरीचे मालक सूरजला माझ्यासोबत पाठवत असत. अनेक वेळा रात्री त्याच्यासोबत डिलिव्हरीसाठी गेल्यामुळे मला एवढं समजलं होतं की सूरज मनाने खूप चांगला माणूस आहे, कारण त्याची माझ्यासोबतची वागणूक खूप चांगली होती. हळूहळू आमची मैत्रीही झाली आणि त्याचबरोबर सूरज काम देखील खूप चांगले करत होता. त्याला जे काही काम सांगितले जायचे ते तो ताबडतोब करून टाकायचा. तो कधीही काम टाळत नसे आणि याच कारणामुळे मला त्याचा स्वभाव खूप चांगला वाटायचा. सूरज स्वभावाने खूप हसतमुख आणि मजेशीर प्रकारचा माणूस होता, कारण जेव्हा मी रात्री सामानाची डिलिव्हरी करायला जात असू तेव्हा तो मला कधीच कंटाळा येऊ देत नव्हता. तो सतत काहीतरी बोलून मला हसवत राहायचा.
यामुळे बऱ्याच वेळा लांबचा प्रवास देखील सहज पूर्ण व्हायचा, कारण त्याच्या गप्पांच्या ओघात कधी कसा वेळ निघून जायचा हे कळतही नसे. आम्ही नेहमी आनंदाने आमचे सामान पोहोचवून हसतमुखपणे फॅक्टरीत परतत असू. म्हणूनच मी एके दिवशी फॅक्टरीच्या मालकाला सांगून टाकले की तुम्ही खलासीसाठी नेहमी सूरजलाच माझ्यासोबत पाठवा, कारण तो खूप चांगला काम करतो. मालकानेही यावर आपली सहमती दर्शवली. त्यानंतर जेव्हा कधीही मी रात्रीच्या वेळी सामानाची डिलिव्हरी करायला निघायचो तेव्हा आता मी मालकाला न विचारताच सूरजला सोबत नेत असे आणि यावर मालकानेही कधी आक्षेप घेतला नाही, कारण त्यांना माहीत असायचं की सूरज माझ्यासोबतच गेला असेल. काही दिवस असे सुरळीत चालू होते, पण हळूहळू कुणास ठाऊक पण मला सूरजची तब्येत काहीशी बरी वाटत नव्हती आणि काही दिवसातच सूरजची तब्येत आणखीनच बिघडू लागली. आता तो त्याचे कामही नीट करू शकत नव्हता. म्हणूनच मी त्याला सल्ला दिला की तो काही दिवसांची सुट्टी घेऊन त्याने आपल्या गावी जाऊन यावे, उपचार करून घ्यावे आणि तब्येत ठीक झाल्यानंतर परत कामावर यावे. पण यावर सूरज म्हणाला, फॅक्टरीत खूप काम आहे आणि मालक मला सुट्टी देणार नाही. तेव्हा मी त्याला सांगितलं, तुझी तब्येत खूप खराब होत आहे, तू कामही नीट करू शकत नाहीस, मग फॅक्टरीत राहून तरी काय करणार? मी स्वतः मालकांशी तुझ्या सुट्टीबद्दल बोलेन आणि मालक इतके कठोर हृदयी नाहीत की तुझी अशी अवस्था पाहून ते सुट्टी नाकारतील. त्याच दिवशी मालाची डिलिव्हरी करून परत आल्यावर मी सूरजला घेऊन मालकांच्या कॅबिनमध्ये गेलो आणि त्यांच्या सुट्टीबद्दल मालकांशी बोललो. फॅक्टरीच्या मालकासोबत माझे चांगले संबंध होते, त्यामुळे त्यांनी माझी विनंती मान्य केली आणि सूरजला दहा दिवसांची सुट्टी मंजूर केली. त्यांनी सूरजला सांगितलं, गावी जाऊन लवकरात लवकर उपचार करून पुन्हा परत ये. पण त्याचबरोबर मालकांनी मला एक गोष्ट सांगितली, जोपर्यंत सूरज परत येत नाही तोपर्यंत रात्रीच्या वेळी तुझ्यासोबत खलासी म्हणून पाठवण्यासाठी माझ्याकडे कोणीही माणूस नाही, कारण फॅक्टरीत काम इतके आहे की प्रत्येकजण आपल्या कामात व्यस्त आहे. त्यावर मीही मालकांना सांगितलं, काही हरकत नाही मालक, मी एकट्यानेच हे काम सांभाळीन आणि जेव्हा सूरज गावाहून परत येईल तेव्हा पुन्हा आम्ही दोघे सोबत जाऊ. मालकांनीही याला संमती दिली. त्यानंतर मी सूरजला त्याच्या गावी जाणाऱ्या बसमध्ये बसवण्यासाठी निघालो. त्याला बसमध्ये बसवल्यानंतर मीही माझ्या घरी परत गेलो. पण मला माहीत नव्हतं की सूरज गावाला गेल्यानंतर त्याच्या अनुपस्थितीत माझ्यासोबत इतकी भयानक घटना घडणार आहे. प्रत्यक्षात सूरज गावाला जाऊन फक्त तीन चार दिवसच झाले होते आणि त्याच्या जाण्यानंतर मी एकटाच रात्री सामानाची डिलिव्हरी करायला जात होतो. पण जेमतेम तीन चार दिवसच झाले होते की एके रात्री जेव्हा मी फॅक्टरीतून माल घेऊन बाहेर पळत होतो तेव्हा मला फॅक्टरीच्या गेटजवळ सूरज उभा दिसला.
त्याला पाहून मला आनंद झाला, पण त्याचवेळी माझ्या मनात विचार आला, सूरज इतक्या लवकर परत कसा आला? त्याची तब्येत तर खूप खराब होती. मी ताबडतोब ट्रक थांबवला आणि त्याच्या जवळ गेलो. तो अजूनही तिथेच गेटवर उभा होता. मी त्याच्याकडे जाऊन विचारलं, अरे सूरज, तू इतक्या लवकर कसा परत आलास? तब्येत बरी झाली का? तेव्हा तो हसत म्हणाला, भाऊ, तुमची इच्छा नव्हती का की मी लवकर ठीक होऊन परत यावं? त्याचे हे बोलणे मला थोडे विचित्र वाटले. मी त्याला म्हणालो, अरे तू हे काय बोलतो आहेस? जर माझ्या मनात असते तर मी तुला अजिबात जाऊ दिले नसते, पण तुझी तब्येत खूपच बिघडली होती म्हणून मी तुला गावाला जाण्यास सांगितलं होतं. बरं, आता तू आलाच आहेस तर चल आपण सामानाची डिलिव्हरी करून येऊ, पण आधी मी मालकांना भेटून त्यांना सांगतो. हे ऐकताच सूरज अचानक मला थांबवत म्हणाला, अरे भाऊ, त्यात काय आहे? मालकांना काय विचारायचं? त्यांना आधीच माहिती आहे की मी नेहमी तुमच्यासोबत जातो. आपण डिलिव्हरी करून परत आल्यावर त्यांना सांगू की मी परत आलो आणि तुमच्यासोबत गेलो होतो. माझ्या मनात शंका येऊ लागली, तरीही मी त्याला म्हणालो, असं नको रे, तू नुकताच परत आला आहेस, एकदा तरी मालकांना भेटून घे. तेव्हा तो म्हणाला, मालकांना नंतरही भेटता येईल, आधी महत्त्वाचं काम आहे. मला त्याचे बोलणे काहीसे पटले आणि तसेही सूरज नेहमी कामाशी प्रामाणिक असायचा, त्यामुळे मला यात फारसे काही वाटले नाही. मी त्याला ट्रकच्या कॅबिनमध्ये बसवलं आणि आम्ही मालाची डिलिव्हरी करण्यासाठी निघालो. त्या दिवशी जिथे सामान पोहोचवायचे होते ती जागा फॅक्टरीपासून सुमारे चारशे किलोमीटर अंतरावर होती, त्यामुळे प्रवास खूप लांबचा होता. आम्ही फॅक्टरीतून निघून बराच वेळ झाला होता, पण आज मी एक गोष्ट लक्षात घेतली. सूरज आधीसारखा वागत नव्हता. तो पूर्णपणे शांत आणि गप्प बसलेला होता. माझ्या मनात विचार आला की कदाचित तो अनेक दिवस आजारी असल्यामुळे असं वागत असेल. प्रवास सोपा जावा आणि झोप येऊ नये म्हणून मी ट्रकच्या म्युझिक सिस्टमवर गाणी लावली. मी नेहमी भक्तिगीतच ऐकायचो, पण जशी मी गाणी लावली सूरजच्या वागण्यात अचानक विचित्र बदल दिसायला लागला. मी त्याला विचारलं, काय झालं सूरज, तू ठीक आहेस ना? तो थोडा चिडल्यासारखा म्हणाला, मला या गाण्यामुळे त्रास होतोय, ते बंद कर. हे ऐकून मी आश्चर्यचकित झालो, कारण याआधी तोच नेहमी मला म्हणायचा, भाऊ गाणी लावा ना, आणि आज तोच मला गाणी बंद करायला सांगत होता. मी विचार केला की बऱ्याच दिवसांपासून सूरजची तब्येत ठीक नव्हती, कदाचित त्यामुळेच त्याला या गाण्यामुळे त्रास होत असेल, म्हणून मी गाणी बंद केली. थोडं पुढे गेल्यावर मला जाणवलं, बहुतेक आपण रस्ता चुकलो आहोत.
कारण ज्या मार्गावर आम्ही होतो तो खूपच सुनसान आणि निर्जन वाटत होता. मी सूरजला म्हणालो, अरे यार, आपण रस्ता चुकलोय वाटतं. माझ्या बोलण्यावर त्याने दिलेले उत्तर ऐकून मी क्षणभर थबकलो. तो म्हणाला, तू रस्ता चुकलेला नाहीस, तू अगदी बरोबर मार्गावर आहेस. इतकं बोलून त्याने माझ्याकडे पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू होतं. ते पाहून माझ्या अंगावर शहारा आला. मी विचार करू लागलो, आज सूरजला काय झालं आहे? तो असल्या विचित्र गोष्टी का बोलतोय? पण त्यापेक्षा जास्त आश्चर्याची गोष्ट म्हणजे सूरज नेहमी मला भाऊ किंवा दादा म्हणायचा, पण आज त्याने पहिल्यांदा मला तू म्हणून बोलावलं. त्याचं हे वागणं मला खूप वाईटही वाटलं, पण मी स्वतःला समजावलं की कदाचित त्याच्या तब्येतीच्या अवस्थेमुळे तो असं वागत असेल. मी लगेच सूरजकडे पाहिलं आणि विचारलं, तुला कसं माहीत की हा रस्ता चुकीचा आहे की नाही? तू या रस्त्याबद्दल काही जाणतोस का? तो काही बोलला नाही, पण त्याने होकारार्थी मान हलवली. त्याच्या अशा या वागण्यामुळे मला अजूनच उत्सुकता वाटू लागली. म्हणून मी पुन्हा विचारलं, तुला या रस्त्याबद्दल नक्की काय माहीत आहे? यावर सूरजने एकदम विचित्र उत्तर दिलं, सगळं जे तुला माहीत नाही तेही. त्याच्या या उत्तराने माझ्या अंगावर काटा आला. मी विचारलं, सगळं म्हणजे नक्की काय? हा रस्ता कोणता आहे? त्यावर सूरजने माझ्याकडे पाहिलं आणि तो म्हणाला, मृत्यूचा रस्ता. हे बोलून तो अतिशय विचित्र रीतीने हसू लागला. त्याच्या या बोलण्याने माझ्या अंगात भीतीची एक लहर उमटली. रस्ताही आता अधिकच निर्जन आणि भयावह दिसू लागला. पण तरीही मी त्याच्याकडे खूप जास्त लक्ष दिलं नाही. माझ्या मनात विचार आला, गुगल मॅपवर रस्ता ट्रेस करावा का? मी माझा फोन शोधायला लागलो. तितक्यात माझा फोन सूरजच्या बाजूच्या सीटवर ठेवलेला दिसला. मी तिकडे नजर वळवली आणि फोन उचलण्यासाठी हात वळवला, पण फोनच्या बाजूला काहीतरी वेगळंच दिसलं. ते पाहून माझं पूर्ण शरीर सुन्न झालं. त्या क्षणी मला पूर्णपणे समजलं होतं की मी खूप मोठ्या संकटात अडकलो आहे. मी फोन उचलण्यासाठी माझी नजर वळवली आणि सूरजच्या पायांकडे गेली आणि जेव्हा मी ते पाहिलं तेव्हा माझ्या काळजाचा ठोका चुकला. सूरजचे दोन्ही पाय उलटे होते. ते पाहताच मला कळून चुकलं, हा खराखुरा सूरज नाही, हा नक्कीच कोणता तरी पिशाच किंवा छलावा आहे जो सूरजचं रूप घेऊन माझ्यासोबत बसला आहे आणि आज तो मला सोडणार नाही, तो मला इथेच ठार मारेल. मी हे सगळं विचार करतच होतो की अचानक त्याने मला कठोर आवाजात सांगितलं, ट्रक इथेच थांबव. पण मी मनात विचार केला, जर मी या सुनसान आणि निर्जन रस्त्यावर ट्रक थांबवला तर हा निश्चितच मला मारून टाकेन. जर मी ट्रक न थांबवता पुढे गेलो तर कदाचित कुठेतरी एखादं गाव किंवा वस्ती मिळेल जिथे मी माझा जीव वाचवू शकतो. हीच आशा ठेवून मी ट्रकचा वेग आणखी वाढवला. हे पाहताच त्या पिशाचाने, जो सूरजच्या रूपात बसलेला होता, त्याने संतापून मला ओरडून विचारलं, समजत नाही का तुला? मी सांगितलं ना ट्रक थांबव म्हणून. पण मी त्याच्या बोलण्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही. ट्रक वेगात चालवत राहिलो. तेव्हा त्याने माझ्याकडे पाहून एका विचित्र आवाजात गुरगुरायला सुरुवात केली आणि हळूहळू तो त्याच्या खऱ्या रूपात येऊ लागला. आता त्याचा चेहरा हळूहळू बदलत होता. त्याच्या हाताचे नखं आपोआप वाढू लागले होते. त्याची चमडी काळी पडत होती. डोक्याचे केसही लांब होते. हे सगळं पाहून माझ्या हृदयाची धडधड वेगाने वाढली होती. आता मी माझा जीव वाचवण्याची सर्व आशा गमावून बसलो होतो. तो माझ्याकडे पाहून भयानक हसत होता. त्याच्या त्या अघोरी हसण्याचा आवाज आणि त्याचा तो भेसूर अवतार पाहून माझ्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. मी पूर्णपणे घामाने भिजलो होतो आणि आता तर माझ्या शरीरावरही माझा काहीच ताबा उरला नव्हता. पण मी कसेतरी जीव एकवटून त्या पिशाचाकडे लक्ष न देता गाडी चालवत होतो आणि अचानक त्या पिशाचाचा आवाज येणं बंद झालं. मी हळूहळू जेव्हा त्या सीटकडे पाहिले तेव्हा तिथे कोणीच बसून नव्हते. तो पिशाच अचानक कुठे गायब झाला माहिती नाही, पण तो तिथे नाही पाहून मी सुटकेचा श्वास सोडला. मी बराच वेळ गाडी चालवत राहिलो, पण आता त्या पिशाचाचा, त्या छलाव्याचा अंश मला कुठेही दिसत नव्हता. मी देवाचे आभार मानले आणि गाडी चालवू लागलो. काहीच वेळात मला माझ्या डाव्या बाजूने एक चहाची टपरी दिसली, जिथे एक दोन गाड्या ट्रक उभे होते आणि काही माणसेसुद्धा टपरीत चहा घेत दिसली होती. बऱ्याच वेळाने जिवंत लोकांना पाहून मला फार बरे वाटले. मी माझा ट्रक स्लो केला आणि त्या टपरीच्या बाजूने लावला. भीतीमुळे जोरात लघुशंका लागली होती. तीही आटपून तेथेच हात तोंड धुवून मी चहाची ऑर्डर दिली आणि चहाच्या टपरीत जाऊन बसलो आणि त्या काउंटरवर बसलेल्या त्या माणसाला मी चहाची ऑर्डर दिली. त्याने फक्त वळून माझ्याकडे पाहिलं आणि तो कसा तरीच हसला. मीही त्याला पाहून फक्त एक स्माईल दिली, पण तो माझ्याकडे पाहून का हसला हे मात्र मला कळत नव्हतं. टेबलवर ठेवलेल्या ग्लासात पाणी ओतून मी दोन ग्लास पाणी प्यायलो आणि आपण सुखरूप आहोत म्हणून पुन्हा फार बरे वाटत होते. मला आता माझ्या घरच्यांची, माझ्या बायको मुलांची खूप आठवण येत होती. शेवटी मी हे कष्ट त्यांच्यासाठीच करत होतो, नाहीतर अंधाऱ्या रात्री जीव धोक्यात घालून कोण ट्रक चालवणार? मी माझा फोन खिशातून काढला आणि बायकोला फोन केला. दोन रिंग गेल्यानंतर तिने तो उचलला.
हॅलो सुनीता, अगं झोपली तर नाही ना? नाही हो, बोला ना, काय झाले? असे घाबरल्यासारखे का बोलत आहात? त्याची बायको म्हणाली. मी बहुतेक अजूनही घाबरलो होतो, त्यामुळे माझा आवाज अजूनही तसाच येत असावा. मी स्वतःवर थोडं कंट्रोल केलं आणि घडलेली सगळी हकीकत तिला सांगितली. पण जसे मी माझे बोलणे थांबवले, मी पाहिले की त्या चहा टपरीमधील प्रत्येक व्यक्ती माझ्याकडे पाहत होते. त्या टपरीचा मालकसुद्धा. सगळ्यांच्या चेहऱ्यावर कसला तरी राग होता आणि महत्त्वाचे म्हणजे त्यातल्या कोणीही आता क्षणभरसुद्धा त्यांच्या डोळ्यांच्या पापण्या लावत नव्हते. आणि त्यांच्या अशा कृतीमुळे मी घाबरलो. जणू माझ्यासोबत घडलेली हकीकत मी बायकोला सांगितली म्हणून ते माझ्याकडे असे रागाने बघत असावे. पण यांना त्या घटनेशी काय देणे घेणे? ही नक्की माणसेच होती ना, की आणखी दुसरे काही? माझ्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. मी बायकोला घाबरत म्हणालो, सुनीता, मी तुझ्याशी नंतर बोलतो, ही जागा सुरक्षित नाही. अर्थात माझी बायको नाही नाही म्हणत होती, पण मी फोन ठेवला. माझ्या प्रत्येक हालचालीवर त्या टपरीवरील एका एकाची नजर होती. मी काही न बोलता सरळ त्या टपरीच्या बाहेर आलो आणि तिथूनच धावत माझ्या ट्रकमध्ये चढलो. आणि गाडीत चढल्यावर जेव्हा मी परत त्या चहाच्या टपरीकडे पाहिलं तेव्हा तिथे कोणतीच चहाची टपरी दिसत नव्हती. पण तिथे एक पांढरे कपडे घातलेली व्यक्ती उभी होती आणि दात वासून माझ्याकडे पाहत हसत होती. अर्थात तो छलावा होता. अंगावर थंडगार शहारा आला आणि भीती गिळत मी ट्रक चालू केला आणि भरधाव वेगाने तिथून निघालो. मी त्या भयंकर जागेपासून बराच दूर आलो होतो, पण भीती मात्र अजूनही कमी होत नव्हती. मी ट्रक खूप जोरात पळवत होतो. तोच मी पाहिले की रस्त्यावर कोणीतरी लिफ्ट मागत होतं आणि हेडलाईटच्या प्रकाशात मी पाहिलं की ते माझ्या ओळखीचे होते. ते जसे जसे जवळ येत होते त्यांचे चेहरे स्पष्ट होत होते. ती माझी बायको आणि माझी मुलगी होती आणि ते घाबरत मला ट्रक थांबवण्यास इशारा करत होते. आणि अचानक त्या दोघीही रस्त्यावर येऊन थांबल्या. पण ट्रक इतक्या स्पीडमध्ये होता की ट्रक अचानक थांबवणे शक्य नव्हते. मी झटकन स्टेअरिंग दुसऱ्या दिशेने वळवलं. माझ्या मनात तेव्हा विचारही आला नाही की माझी बायको आणि मुलगी माझ्यापासून कोसो अंतरावर होती, मग ते अचानक इथे कसे येणार? माझ्या डोळ्यांसमोर अंधार दाटू लागला आणि काही क्षणातच माझा ट्रक रस्त्याच्या कडेला असलेल्या एका मोठ्या झाडावर जाऊन आदळला आणि त्यानंतर मी पूर्णपणे बेशुद्ध झालो.
जेव्हा मी शुद्धीवर परत येऊ लागलो तेव्हा मला जाणवलं की माझ्या डोळ्यांवर हलकीशी प्रकाशाची झुळूक पडत आहे. मी चारही बाजूला नीट पाहिलं आणि मला कळलं की मी एका रुग्णालयाच्या बेडवर पडलेलो आहे. काही क्षणातच एक डॉक्टर तिथे आला. मी शुद्धीत येत असल्याचं पाहून त्यांनी लगेचच बाहेर जाऊन कोणाला तरी हाक मारली आणि त्यानंतर काही लोक त्या रुग्णालयाच्या खोलीत माझ्या भेटीसाठी आले. ते लोक माझ्या घरचे आणि फॅक्टरीचे मालक होते. तेव्हाच मालक माझ्याजवळ आले आणि त्यांनी विचारलं, हे सगळं कसं झालं? त्यावर मी सुरुवातीपासून शेवटपर्यंत माझ्यासोबत जे काही घडलं होतं ती संपूर्ण घटना त्यांना सांगितली. हे ऐकून मालक आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी विचारलं, जर तो सूरज नव्हता तर तो कोण होता आणि त्या अपघातानंतर त्याचं काय झालं? त्यावर मी मालकांना सांगितलं, तुम्ही एकदा सूरजच्या मोबाईलवर कॉल करून विचारा की तो कुठे आहे. तेव्हा मालकांनी तिथल्या हॉस्पिटलमधूनच सूरजला फोन लावला आणि सूरजने फोन उचलला. त्याने मालकांना सांगितलं की मी अजूनही गावातच आहे आणि माझ्या उपचारांमध्ये आहे. हे ऐकून सगळेच स्तब्ध झाले. तेव्हाच त्या हॉस्पिटलच्या डॉक्टर तिथे आल्या आणि त्यांनी सांगितलं, आम्ही एका दुसऱ्या रुग्णाला आमच्या ॲम्ब्युलन्सने घरी सोडून परत येत होतो तेव्हाच आम्हाला रस्त्यात तुमचा ट्रक अपघातग्रस्त अवस्थेत दिसला. ट्रकमध्ये तुम्ही गंभीर जखमी अवस्थेत होता, त्यामुळे आम्ही लगेचच तुम्हाला इथे रुग्णालयात आणलं आणि ट्रॅकवरील नंबर पाहून आम्ही तुमच्या फॅक्टरीमध्ये मालकांना फोन केला. त्यांनी तुमच्या घरच्यांना कळवलं आणि म्हणूनच सगळे इथे आले आहेत. हे ऐकल्यानंतरही माझ्या आणि सगळ्यांच्या मनात एकच विचार होता, मग त्या रात्री माझ्यासोबत तो कोण होता आणि माझं प्राण कसं वाचलं? काही दिवसांनी आम्हाला त्या ठिकाणाबद्दल माहिती मिळाली तर कळालं की त्या रस्त्यावर एक छलावा आहे जो रात्री वेगवेगळे रूप घेऊन लोकांना भटकवतो आणि त्यांना ठार मारून त्यांच्या आत्म्यांना आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतो. माझा ट्रक ज्या झाडाला जाऊन धडकला होता तेच ते झाड होतं जिथे तो नेहमीच लोकांच्या गाड्या अपघातग्रस्त करतो. आणि जर त्या अपघाताच्या वेळी तो माणूस शारीरिकदृष्ट्या कमकुवत असेल आणि त्याच ठिकाणी त्याचा मृत्यू झाला असेल तर तो छलावा त्याच्या आत्म्याला आपल्यासोबत घेऊन जातो. पण माझं नशीब चांगलं होतं आणि मी शारीरिकदृष्ट्या थोडा मजबूत होतो, त्यामुळे त्या रात्री मी अपघातात वाचलो. त्या घटनेनंतर मी काही वर्ष ट्रक चालवायचं काम सोडून दिलं होतं आणि आता जरी मी पुन्हा ट्रक चालवतो तरीही मी फक्त दिवसा ट्रक चालवतो. रात्रीच्या वेळी मी कधीही ट्रक चालवत नाही. तर मित्रांनो, ही होती आजची आपली कथा. ही कथा तुम्हाला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया लवकरच अशाच एका भयकथेसोबत.